Audio Jungle. Audio Jungle.
वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम व विनम्र अभिवादन. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपूर्ण राजपूत कुटुंब व मित्र परिवार यांच्या उपस्थितीमध्ये वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या चरणी फुले अर्पण करून पूजा करण्यात आली. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये प्रमुख उपस्थिती यांच्या विशेष सीबीआय सरकारी वकील माननीय प्रदीप सिंग राजपूत साहेब आणि माननीय सौ रेखा प्रदीप सिंग राजपूत, चिरंजीव ओंकार सिंग प्रदीप सिंग राजपूत व राजपूत कुटुंब व सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये सर्वांच्या उपस्थितीत पूजा करण्यात आली व कोटी कोटी प्रणाम व विनम्र अभिवादन करण्यात आले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.